नमस्कार, नॅशनलिस्ट डिटेक्टिव्ह फोर्स या आमच्या संस्थेकडून आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत डिटेक्टिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोर्स. आणि या कोर्सबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा, यामध्ये तुम्हाला एका नवीन करिअरची माहिती मिळणार आहे. डिटेक्टिव्ह म्हणजे काय हा तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल. मराठी म्हणजेच डिटेक्टिव्ह मध्ये बोललं जातं गुप्तहेर. आणि गुप्तहेराचं काम काय असतं म्हणजेच तुम्ही चित्रपटामध्ये वगैरे बघितलं असेल की एखादा डिटेक्टिव्ह असतो आणि एखाद्या व्यक्तीचे न कळतपणे फोटोज घेत असतो, व्हिडिओज घेत असतो, त्या व्यक्तीला तो फॉलो करत असतो. म्हणजे अशा प्रकारचा आपल्या डोक्यामध्ये प्रश्न पडला असेल की ही व्यक्ती काय करत आहे, तर ती व्यक्ती म्हणजेच डिटेक्टिव्हचं काम करत आहे. मित्रांनो बघा, समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, जसं रॉ, भारताच्या काही अशा संस्था आहेत जसे की भारतीय गुप्तचर विभाग असेल, रॉ असेल, या संस्था काय करतात, ज्या भारताच्या अंतर्गत देशामध्ये काही जर अनएथिकल ऍक्टिव्हिटीज होत असतील तर त्यावरती बंधनं लावण्याचं काम करत असते. आणि रॉ ही संघटना काय करत असते, भारताबाहेरील देशापासून आपल्या भारत देशाला कोणता धोका होऊ नये या गोष्टींवरती लक्ष ठेवण्यासाठी काम करत असते. म्हणजे या दोन गोष्टींबद्दल, या दोन संस्थेबद्दल तर तुम्हाला माहिती कळाली असेल. तुम्ही चित्रपटामध्ये पण बघितलं असेल, जसं की एक था टायगर हा एक चित्रपट होता, त्याच्यामध्ये सलमान खानने रॉ एजंटची भूमिका केलेली आहे. की समोर तुम्हाला एका व्यक्तीचा फोटो दिसतोय, ती व्यक्ती म्हणजेच बहिर्जी नाईक. 17व्या शतकातील बहिर्जी नाईक मराठा साम्राज्य गुप्तहेर विभागाचे एक प्रमुख होते. तसेच ते छत्रपती शिवाजी महाराजांना शत्रूंचे खुफिया माहिती देत होते. जेव्हा राजा शिव छत्रपती लढाई करण्यासाठी एका शत्रूवरती हल्ला करत होते तेव्हा ते लगेच हल्ला करण्यासाठी जात नव्हते. त्याआधी काय करत होते, आपले बहिर्जी नाईक जे होते तेव्हा त्या समोरच्या सैन्य दलामध्ये सामील होत होते आणि तिथे गेल्यानंतर त्या सैन्यांची पूर्ण माहिती, त्या सैन्य दलाची पूर्ण माहिती ते राजा शिव छत्रपती यांच्याकडे पोहोचवत असत. बहिर्जी नाईक यांना राजा शिव छत्रपती यांचा तिसरा डोळा म्हणूनही संबोधलं जातं मित्रांनो. तर हे आपल्या 17व्या काळातील पहिले गुप्तहेर होते, हे मला सांगायला या ठिकाणी खूपच आनंद होतो. डिटेक्टिव्ह म्हणजे काय मध्ये आपण दुसऱ्या व्यक्तीची माहिती घेणार आहोत, ते म्हणजे रवींद्र कौशिक. रवींद्र कौशिक हे खुफिया जासूस होते. त्यांना भारतात ब्लॅक टायगर या नावाने संबोधित केले होते मित्रांनो. भारतातून ते पाकिस्तानमध्ये जाऊन कॉलेजमध्ये एक चांगली डिग्री घेऊन त्यांनी पाकिस्तानच्या सैन्य दलामध्ये सुद्धा प्रवेश केला होता आणि कित्येक साऱ्या छोट्या मोठ्या लढाया असतील त्या जिंकण्यासाठी यांचाही त्यामध्ये खूप महत्वाचा वाटा होता मित्रांनो. म्हणजे त्यांचं जे वर्क होतं ते सुद्धा एक डिटेक्टिव्हचं वर्क होतं मित्रांनो. नंतर तुम्हाला आता समोर दिसत असेल अजित डोभाल. आता तुम्ही म्हणाल हे पण एक डिटेक्टिव्ह आहेत का? अजित डोभाल हे भारताचे एक सुरक्षा सल्लागार म्हणून काम करतात. सुरक्षिततेबद्दल कोणता निर्णय घ्यायचा असतो तेव्हा या व्यक्तींचा, अजित डोभाल यांचा खूप मोठा महत्वाचा सल्ला या ठिकाणी त्यांचा घेतला जातो. कारण अजित डोभाल हे पाकिस्तानमध्ये 7 वर्ष खुफिया जासूस म्हणून राहत होते. ते एका मस्जिद बाहेर भिकाऱ्याची वेशभूषा करून त्या ठिकाणी राहून कित्येक सारी माहिती त्यांनी भारत सरकारला प्रोव्हाइड केली होती. पण हे झालं डिटेक्टिव्ह बद्दल. हा तुमच्या मनात एक प्रश्न पडला असेल की सध्याच्या काळात डिटेक्टिव्हची गरज काय? बघा, सध्याच्या काळामध्ये वाढणारा जो क्राईम आहे यावरती कुठेतरी आपल्याला आळा घालायचा असेल, यावरती कुठेतरी आपल्याला बंधनं घ्यायची असतील तर नक्कीच एका डिटेक्टिव्हची गरज आपल्या सध्याच्या काळात जाणवते मित्रांनो. बघा, पेपरला आलेल्या कित्येक अशा बातम्या आहेत, कित्येक अशा न्यूज तुम्हाला बघायला मिळतील. सध्याच्या काळात डिटेक्टिव्हची गरज काय? भारतामध्ये तर अशा काही गोष्टी घडू नयेच, पण भारताच्या बाहेरील देशापासून आपल्या देशाला कुठल्याही प्रकारचा धोका संभव झाला नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारची अनैतिकल घटना घडली नाही पाहिजे, यासाठी सुद्धा सध्या डिटेक्टिव्हची गरज आहे मित्रांनो. तर आता आपण माहिती घेतली मित्रांनो, डिटेक्टिव्हची गरज सध्याच्या काळामध्ये का आहे. पण हा प्रश्न तुम्हाला पडला असेल की या कोर्समध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जाणार आहे, नक्कीच तुम्हाला माहिती देईल. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या डिटेक्टिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोर्समध्ये ते म्हणजे डिटेक्टिव्ह इन्व्हेस्टिगेशन स्किल, म्हणजे डिटेक्टिव्हचे स्किल काय असले पाहिजे, डिटेक्टिव्हचे कोणते एथिक्स असले पाहिजेत, कोणत्या प्रकारे त्यांना काम केलं पाहिजे, हे तुम्हाला याच्यामध्ये शिकवलं जाईल. त्याच्यानंतर डिटेक्टिव्ह इन्व्हेस्टिगेशनचं वर्क एरिया, डिटेक्टिव्ह कुठे काम करू शकतो, कशा प्रकारे काम करू शकतो, हे तुम्हाला यामध्ये शिकवलं जाईल. त्याच्यानंतर क्राईम इन्व्हेस्टिगेशन, सध्या जो वाढलेला क्राईम आहे तेव्हा डिटेक्टिव्हने कशा प्रकारे इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्याच्यानंतर सायबर क्राईम इन्व्हेस्टिगेशन, म्हणजे सध्याच्या काळात जे ऑनलाईन फ्रॉड्स वगैरे वाढलेले आहेत त्यासाठी डिटेक्टिव्ह कशा प्रकारे काम करू शकतो हे तुम्हाला याच्यामध्ये शिकवलं जाईल. त्याच्यानंतर फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन, त्याच्यानंतर spy cam, GPS, other software handling, हे सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला त्या इलेक्ट्रॉनिक गोष्टींची तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. एखादा स्पाय कॅमेरा कसा वापरावा, एखादा GPS कसं यूज केलं पाहिजे, त्याचा फील्डवरती कशा प्रकारे वापर केला पाहिजे हे तुम्हाला शिकवलं जाणार आहे. सोबत फील्ड वर्क पण अवेलेबल असणार आहे. फील्ड वर्क म्हणजे तुम्हाला आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे, कशा प्रकारे तुम्हाला फोटोज घ्यायचे आहेत, कशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओज घ्यायचे आहेत, कशा प्रकारे तुम्हाला एव्हिडन्स कलेक्ट करायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला या कोर्समध्ये शिकवलं जाणार आहे. त्यानंतर ऑफिस आणि क्लायंट मॅनेज रिपोर्ट, यामध्ये तुम्हाला तुमचं ऑफिस कशा प्रकारे हँडल करता आलं पाहिजे हे तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्याच्यानंतर सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग, स्वतःचं रक्षण तुम्ही कशा प्रकारे करू शकता, सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग हे खूप महत्वाचे या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो. प्लस कोर्सला तुम्ही जर सुरुवात केली तर या कोर्समध्ये आपल्याकडे काही VIP lecture सुद्धा अवेलेबल असतात, जसे की प्रायव्हेट डिटेक्टिव्ह, त्याच्यानंतर स्पाय एजंट, एक्स एजंट असतात, त्यांचे सुद्धा आपल्याला अनुभव या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर ऍडव्होकेट्स यांचाही सल्ला आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र पोलीसचे काही अधिकारी असतील तेही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. म्हणजे तुम्ही तुमचे डिटेक्टिव्हचे स्किल कशा प्रकारे यूज करू शकता. त्याच्यानंतर DIC ex student, आपले काही जुने स्टुडंट असतील, जे एक्स स्टुडंट असतील, ज्यांनी हा कोर्स कंप्लीट करून चांगल्या प्रकारे आता सध्या ते डिटेक्टिव्ह क्षेत्रामध्ये काम करत आहेत, यांचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन या कोर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. जेव्हा तुमचं कोर्सला ऍडमिशन होतं तेव्हा तुम्हाला आपल्या नॅशनलिस्ट डिटेक्टिव्ह फोर्स कडून एक टी शर्ट दिला जातो, कॅप दिला जातो, ID card दिलं जातं, बॅच दिलं जातं. ते तुमचं नॉलेज वाढण्यासाठी आपल्याकडे काही बुक्स अवेलेबल आहेत, ते बुक्स तुम्हाला रिडिंगसाठी दिले जातात. त्याच्यानंतर कोर्स पूर्ण झाल्यानंतर मेडल दिलं जातं, ट्रॉफी दिले जातं आणि तुम्हाला एक प्रमाणपत्र सुद्धा मिळतं जे ISO certified आपल्या एजन्सीकडून तुम्हाला दिलं जातं. आणि याच प्रमाणपत्राच्या आधारे तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये प्रायव्हेट डिटेक्टिव्हमध्ये ॲज अ प्रायव्हेट डिटेक्टिव्ह म्हणून तुम्ही वर्क करू शकता. त्याच्यानंतर भविष्यामध्ये तुम्ही NDF detective एजन्सीमध्ये इन्व्हेस्टिगेटर म्हणून तुम्ही 100% काम करू शकता. तुम्ही NDF ची फ्रँचायझी सुद्धा घेऊ शकता. तुम्ही स्वतःची प्रायव्हेट डिटेक्टिव्ह इन्व्हेस्टिगेशन एजन्सी सुद्धा तुम्ही चालू करू शकता. आपल्या नॅशनलिस्ट डिटेक्टिव्ह फोर्स कडून वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग दिले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस दिले जातात. जसे की तुम्ही बघत असाल, आपले काही लेक्चर सुरू आहेत, आपले काही सेमिनार सुरू आहेत, आपले काही वेबिनारचे पण तुम्हाला फोटोज बघायला मिळत असतील. महाराष्ट्र पोलीसचे अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपल्या स्टुडंटचा तुम्ही फोटो काढलेला तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल. म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला या कोर्सच्या अंतर्गत तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर 100% तुम्हाला जॉबची गॅरंटी तर आहेच. तर आशा करतो मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला सर्व माहिती शॉर्टमध्ये दिलेली असेल. तर अजून जर तुम्हाला काही शंका वाटत असतील, काही डाऊट वाटत असतील, तर खाली जो तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉल करा, अजून तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. आणि या कोर्सच्या ऍडमिशनसाठी, कोर्समध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुद्धा याच नंबरला कॉल करून संपर्क करा मित्रांनो. जय हिंद.